श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य गुरुदेवांच्या अमृतमयी हितोपदेशातील त्याग या विषयावरील मार्गदर्शन आपण श्रवण करणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनुष्य जीवनामध्ये त्यागाला फार महत्त्व आहे. मनुष्य जीवाला त्यागाची भावना येणे हेच फार महत्त्वाचे आहे. आपण सामान्य माणसे एखादी गोष्ट सोडून दिली किंवा ठरवून केली नाही की त्या गोष्टीचा आपण त्याग केला असे म्हणतो व स्वतःला लगेच महान समजतो. पण त्याग असा नसतो. त्यागाचे मुख्य लक्षण निरीच्छा हे असते. मनामध्ये सुप्त इच्छा ठेवून वरवर नाही म्हणणे म्हणजे त्याग नव्हे. त्याग हा नेहमी अनुभवावा लागतो. त्याग तपासणारे दुसरे जाणकार असे असावे लागतात. एक वेळचे जेवण सोडले किंवा पायात चप्पल बूट न घालता फिरले म्हणजे त्या गोष्टीचा त्याग केला असे कधीही होत नाही. आपण कोणत्या गोष्टीचा व कशासाठी त्याग करीत आहोत याचे भान पाहिजे. त्यागामुळे आपल्या वृत्तीत फरक पडला का हे आधी तपासून पाहायला पाहिजे. ईश्वराविषयी मनात भावना असणे आणि मनात अत्यंतिक तळमळ निर्माण होणे यासाठी काहीतरी कारणही घडावे लागते. त्यागाचे अंतिम ध्येय ईश्वर दर्शनच आहे. परमपूज्य गुरुदेव पुन्हा पुन्हा सांगतात की तुम्ही संसारी प्रापंचिक जीव आहात. ईश्वर प्राप्तीसाठी लागणारे अपार कष्ट तुम्हाला झेपणार नाहीत. तेव्हा संसाराचा त्याग न करता तुम्हाला थोडी थोडी प्रगती करायची आहे. त्याग हा शास्त्राप्रमाणेच असावा लागतो. त्याग हा तन मन धन अर्पून करावा लागतो. निरीच्छ व्हायचे म्हणजे वैतागून जाऊन नव्हे, तर त्यागानंतर कृतार्थतेची भावना यायला पाहिजे. त्यागामध्ये समर्पणाची भावना पाहिजे. त्यागातील कोणत्याही कर्माची अपेक्षा ठेवायची नसते. कोणताही हेतू त्यामध्ये असता उपयोगी नाही. मानवी जीवनामध्ये गुरुदर्शनाची इच्छा होणे, त्यांचे आशीर्वाद घेता येणे, त्या आशीर्वादाची आवश्यकता वाटणे गुरूंच्या उपदेशाचे पालन करणे, वारंवार त्यांचे दर्शन घेणे, त्यांच्या सहवासात राहणे हाच मनुष्य जीवनातील पहिला त्याग आहे. यातूनच शक्ती निर्माण होत असते. निर्मळ त्यागाने मनाला शांती लाभते, स्थिरता लाभते, आपले दोष कमी होतात, देहशुद्धी होत जाते. उत्तम धर्माचरणाची भावना ठेवा, निरपेक्ष दानधर्म करा. समजा आपण उपवास केला तर त्या एक वेळचे जेवण म्हणजे अन्न मोकळ्या मनाने गरजू व्यक्तीला आपल्याला ते देता आले पाहिजे. दानामध्ये त्यागाची भावना असतेच असते. लुळे पांगळे, अनाथ, गरीब यांना मदत करा. योग्य ब्राह्मणांना दान देत जा. त्यागामुळे मनशांती मिळते. समजा त्यागामध्ये एखादा दोष निर्माण झाला तरी तो नाहीसा होतो. इतके त्यागाचे महत्त्व आहे. मनुष्य जसजसा त्याग करतो तस तसा त्याला आत्मविश्वास येऊ लागतो. त्याच्या बुद्धीचा विकास होतो. त्याची मनोवृत्ती उदार होते. धर्माचरणामध्ये सर्वात श्रेष्ठ काय असेल तर त्यागच आहे. तेव्हा जास्तीत जास्त परमेश्वराचे चिंतन करणे, धर्माबद्दल आदर बाळगणे, कर्तव्य व्यवस्थित बजावणे, या सर्व गोष्टींची मनाला जाणीव करून देणे हेच आपले कर्तव्य आहे. यासाठी आपल्या सद्गुरूंचे जीवन आपण एक आदर्श म्हणून सतत डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. एवढे त्यागाचे महत्त्व आहे. श्री रामकृष्णार्पणमस्तू. यासाठी संदर्भ ग्रंथ Guruwani पुष्प आठ आणि Guruwani पुष्प बारा.